केंद्र सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी भरीव तरतूद न केल्याचा निषेधार्थ अकोल्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्थसंकल्पाच्या प्रतीची होळी केली. कृषीप्रधान भारताची भूक भागविणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्रीय अर्थसंकल्पात फक्त तीन पूर्णांक सहा टक्के भाग दिला आहे. कृषी समृद्धी फक्त नावाला, हा शेतकऱ्याचा आणि कृषीप्रधान भारताचा अपमान आहे, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या.
आज अकोल्यामध्ये आम्ही केंद्रीय अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करतो आहे, कारण आमच्याकडे एक म्हण आहे, तुम्ही तो तीन टक्के की भी जगा नाही दी. आता आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये तीन टक्क्याची सुद्धा जागा दिलेली नाही आहे. तीन टक्क्यात शेतकरी, आणि म्हणून कृषीप्रधान भारतामध्ये या पद्धतीचा शेतकऱ्याचा केलेला अपमान अकोल्यातले सर्व शेतकरी सहन करणार नाहीत. आणि म्हणून आम्ही केंद्रीय अर्थसंकल्पाचा आज जाहीर निषेध करून होळी केलेली आहे. तो अर्थसंकल्प जाळलेला आहे. अशा जाळलेल्या अर्थसंकल्पाने येणाऱ्या काळात लवकरात लवकर जी आश्वासनं दिली होती, कर्जमाफीची आश्वासनं दिली होती, आमचं उत्पन्न दुप्पट करणार, आम्हाला चांगला हमीभाव देणार याची आश्वासनं दिली होती, ती पूर्ण करा. अर्थसंकल्पानं फक्त आमच्या शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याची कामं केलेली आहे. हा निषेध फक्त आज आम्ही प्रतिकात्मक केला. उद्या अर्थसंकल्प तयार करणाऱ्यांना जर आग लावायची काम पडली तर आम्ही शिवाजी महाराजांचे शिवसैनिक आहोत, आम्ही मागं सरणार नाही. आणि म्हणून अर्थसंकल्पाची आज होळी अकोल्यामध्ये आम्ही इथं केलेली आहे.